पावसाळ्याला अजून सुरुवात झालेली नाही, परंतु आज बदलापूरमध्ये जसा पाऊस पडलेला आहे, या मुसळधार पावसाने बदलापूरकरांच्या समस्या आणखी जास्त वाढलेल्या आहेत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूरमधील महत्त्वाचा मार्ग बदलापूर ईस्ट आणि वेस्टला जोडणारा जो बेलवलीचा भुयारी मार्ग आहे, अर्थात तो भुयारी मार्ग इथे पावसाच्या पाण्यामुळे बंद पडलेला आहे. पावसाच्या पाण्यासोबतच इथून जे आहे ज्या खालून पावसाच्या पाण्याचे निचरे करण्यासाठी जी जागा सोडण्यात आलेली आहे, जो मार्ग आहे, तिथून जर आपण बघितला तर संपूर्णपणे इथे पाणी तुंबलेलं आहे आणि हा भुयारी मार्ग वाहतुकीसाठी इथे बंद पडलेला आहे. जर तुम्ही सुद्धा बदलापूरमधून कुठल्याही परिसरातून या ठिकाणी वाहन नेण्यासाठी येत असाल, वाहनाची ये जा होणार असेल तर तुम्ही इथे येऊ नका, कारण हा भुयारी मार्ग आता वाहतुकीसाठी बंद झालेला आहे. जर आपण इथे बघितलं तर 4 ते 5 फूट जे आहे आपल्याला पाणी दिसतं आहे, त्यामुळे त्या साईडने ही वाहनं इथे येऊ शकत नाही, बुडण्याची जी आहे शक्यता आहे, अर्ध वाहन जे आहे पाण्यात जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जर फोर व्हीलर तुमची असेल तर ती फोर व्हीलर सुद्धा जी आहे अर्धी पाण्यामध्ये या भुयारी मार्गाच्या पाण्यामध्ये होऊ शकते. तर त्यामुळे तुम्ही कृपा करून या साईडने आता येऊ नका. दुसरा जो पर्यायी मार्ग आहे आपल्याला तो म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल, तर त्या दिशेने जे आहे तुम्हाला आता वाटचाल तुमची करावी लागणार आहे. अर्थात वाहतूक कोंडीच्या समस्यांना बदलापूरकरांना सामोरे जावंच लागणार आहे. परंतु हा जो मार्ग आहे बदलापूर ईस्ट आणि वेस्टला जोडणारा अगदी जवळचा मार्ग होता, जो डायरेक्टली मॅकडॉनल्ड्स पनवेल हायवे जवळ येत होता. इथे काही नागरिक आहेत आपल्यासोबत. नमस्कार सर, वर्षानुवर्ष बदलापूरकरांना या समस्यांना सामोरे जावं लागतं, आपण काय बोलाल याबद्दल?
नेहमीचा प्रॉब्लेम आहे.
तुम्ही कुठे राहता? इथेच असतात का जवळपास?
पलीकडे.
पलीकडे असतात. तर कधीपासून जेव्हा
पाण्याचा पावसाळी आम्हाला जास्त त्रास होतो होता, पलीकडे जाण्यासाठी किंवा तिकडनं येण्यासाठी पावसाळ्यात जास्त त्रास होतो आम्हाला.
रिक्षा चालक मित्र आपले प्रयत्न करत आहे इथून रिक्षा पुढे जाते का नाही ते बघण्याचा, तर आपणही बघूया आता यांची रिक्षा जाणार आहे की ते टर्न घेतात ते. इथून जर आपण बघितलं तर हा जो पाण्याचा मार्ग आहे तो डायरेक्टली जाऊन इथून कंटिन्युअसली पाणी जे आहे वाहत आहे आणि हा पाणी तिथे कशाच पाणी आहे?
बाहेरचं पाणी, गटरचं पाणी येतं.
बाहेरचं पाणी आहे ना, म्हणजे गटरच्या पाण्याला दुसरीकडे मार्ग करू शकत होते ना.
हा, गटरचं पाणी येतं. करू शकतो, निघेल ना पलीकडे.
तर हे इथलं जे पाणी आहे ते पाणी सुद्धा याच भुयारी मार्गामध्ये आपल्याला जाताना दिसत आहे. त्यानंतर तिथून सुद्धा 2-3 ठिकाणाहून जे आहे पाणी आपल्याला पडताना दिसत आहे आणि ते पाणी ही एक कुठेतरी रिस्क म्हणायला पाहिजे, हिंमत जी आहे आपले रिक्षा चालक मित्र करत आहे, कारण त्यांचा त्या साईडचा प्रवास कुठेतरी कमी व्हायला पाहिजे त्यामुळे. परंतु जर आपण बघितलं तर रिक्षा जी आहे आपल्याला अर्धी पाण्यामध्ये गेलेली इथे दिसून येत आहे. याच्यावरून आपण अंदाजा लावू शकतो की हा जो भुयारी मार्ग आहे तो किती पाण्यामध्ये आहे. अजूनही हे पाणी जे आहे साईडनी जे पाईपलाईन आहे तिथून ते थोडं थोडं नळाद्वारे हे पाणी इथे पडत आहे. स्थानिक जे रहिवासी आहेत इथले स्थानिक जे नागरिक आहेत त्यांनी आपल्याला सांगितलंय की जो नाला आहे बाजूचा तिथलं जे पाणी आहे ते याच्यात सोडण्यात आलेलं आहे. आपणही चौकशी नक्कीच करूया की हे पाणी कुठून येत आहे एवढं. ते बघा आता ती रिक्षा पुढे जाईल की मागे सांगू शकत नाही.
जर हा जो आजूबाजूच्या साईडनी येणारं पाणी आहे ते थांबलं नाही आणि वरतून पावसाचा वेग पुन्हा आला तर हा भुयारी मार्ग अक्षरशः अर्ध्याच्या वर भरण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. याच्यावरती खरंच ही वर्षानुवर्षापासून ही अशी स्थिती इथे होत आहे, तर काही ना काहीतरी तोडगा जो आहे याचा काढण्यात यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा नक्कीच सांगा. गेल्या काही दिवसांपूर्वी सुद्धा आपण एक लाईव्ह केला होता, त्यावेळेला तर पाऊस सुद्धा नव्हता. दादा काय झालं, अडकलेत का? मदत लागेल का? आता कोण येणार आहेत का काय माहिती, यांच्या मदतीला कोणी जायला पाहिजे. आता कोणी असेल तर त्यांच्या मदतीला खरंच यायला पाहिजे. या मागे या, पुढे नाहीच जाणार ती गाडी. आजूबाजूला जास्त नागरिक आहेत, परंतु मदतीचे हात जे आहेत तिथे यायला पाहिजे आणि आपण सुद्धा काळजी घ्यावी की आपलं जे वाहन आहे ते या भुयारी मार्गाच्या पाण्यामध्ये घालवू नका. काही जे आजूबाजूचे नागरिक आहेत ते मदतीसाठी येत होते, परंतु तत्पूर्वी जी आहे रिक्षा सुखरूपपणे बाहेर या ठिकाणी आलेली आहे. थोडासा तुमचा जो प्रवास आहे तो वाढला तर चालेल, परंतु बदलापूरच्या वेस्ट आणि ईस्टला जोडणारा जो बेलवलीचा भुयारी मार्ग आहे त्या साईडनी कोणीही येऊ नका. स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल हा एकमेव तुम्हाला आता पर्याय उरलेला आहे, तर त्या साईडनी तुम्ही जाऊ शकता. बदलापूरमधील आणखी कुठल्या विभागामध्ये जे आहे अशी वास्तुस्थिती निर्माण होते आहे का, अशी परिस्थिती जी आहे निर्माण होते आहे का ते सांगा. अर्धी रिक्षा जी आहे ही पाण्यामध्ये गेली होती. बॅक रिटर्न येत आहेत. तर हे पाणी एवढं जास्त प्रमाणात आहे की रिक्षा तिथून पुढे निघूच नाही शकली. तर यावरून आपण अंदाजा लावू शकतो. आणि कंटिन्युअसली जे आहे पाणी जे आहे आजूबाजूनी येत आहे या भुयारी मार्गामध्ये. खरं तर याच्यावर काहीतरी मार्ग, पर्यायी मार्ग हा शोधला पाहिजे, कारण हे पाणी जर असंच चालू राहिलं, आता पाऊस थांबलेला आहे, पाऊस थांबून साधारणतः अर्धा तास झालेला आहे आता, तरी सुद्धा हा पाणी असंच चालू आहे. एकच पाणी नसून इथून जर बघितलं आपण तर 2-3 ठिकाणी आहेत. हे नाल्याचं पाणी नाही वाटत आहे, पण बाहेरचं पाणी आहे ना, पाऊस आल्यावरती इथे. तर याला काहीतरी पर्यायी मार्ग हा निघाला पाहिजे की नाही, तुम्हाला काय वाटतं ते सांगा. तर पाऊस आता थांबलेला आहे, पण तरी सुद्धा पाणी कमी होण्याचं नाव घेत नाहीये, उलट हे जे पाणी आहे तो वाढत चाललेला आहे इथे. त्या साईडला सुद्धा आपल्याला वाहतूक जे आहे थांबलेले दिसत आहे, या साईडला सुद्धा जे आहेत नागरिक थांबलेले आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर.
दुचाकी वाहन असेल किंवा फोर चाकी असेल, तुमची फोर व्हीलर असेल तरी सुद्धा या दिशेने तुम्ही येऊ नका. अर्थात आजचा जो मुसळधार पाऊस झाला त्यानंतर मे महिना आहे आणि मे महिन्यात सुद्धा असं वाटतंय की आता पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे की काय, कारण आजचा जो पाऊस होता, आजचा जो पावसाचा वेग होता तो अति जास्त प्रमाणात होता. काही क्षणार्धामध्ये बदलापूरमधल्या ठिकठिकाणी प्रत्येक परिसरामध्ये जे आहे पाणी तुंबलेलं होतं, परंतु अर्धा पाऊण तास झालेला आहे त्यामुळे ते पाणी कुठेतरी निघालेलं आहे. पण अशा ठिकाणी जर आपण बघितलं तर अर्धा ते पाऊण तास होऊन गेला तरी सुद्धा जे आहे पाणी अजूनही इथून निघालेलं नाहीये, पाणी अजूनही तुंबलेलं आहे. याच्यावरती खरं तर काहीतरी जो आहे तोडगा निघाला पाहिजे. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या असतात. जास्तीत जास्त हा लाईव्ह जो आहे फॉरवर्ड करा, कारण अजून पावसाळ्याला सुरुवात झालेली नाही आहे आणि ज्या वेळेला पावसाला सुरुवात होईल, आज तर काही थोडक्यात थोडासा पाऊस पडलेला आहे असं म्हणायला हरकत नाही, पण ज्या वेळेला अति जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडेल त्यावेळेला या बोगद्याची जी आहे, हा जो भुयारी मार्ग आहे याची परिस्थिती कशी होईल हे आपण अंदाजा लावू शकतो. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहे. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. सध्या अजून एकाने तिथून येण्याचा प्रयत्न केलेला आहे, एक नागरिक आहेत, कशावर येत आहेत बघूया आपण आता. वा, ते फोनवरती पण आहे, सायकलवर येत आहेत, लाईट नाही की ओके. तर तिथे समजतही नाहीये अक्षरशः की पाऊस किती आहे ते, म्हणजे पावसाचं पाणी किती तुंबलेलं आहे ते जोपर्यंत आपण अंदाजा येत नाहीये. वा, कमाल म्हणायला पाहिजे या दादांची. बदलापूरकर प्रत्येक क्षणामध्ये जो आहे तो आनंद शोधत असता, प्रत्येक क्षणामध्ये इथे आनंद शोधला जातो आहे. खरं तर सायकल जी आहे आपली, सायकलचं कौतुक करायला पाहिजे. सायकल इथून आलेली आहे परंतु आपले जे वाहन आहे ते मात्र येत नाहीये. याचा अर्थ असा की बदलापूरकरांनी आता फोर व्हीलर आणि टू व्हीलर न घेता सायकल घ्यायला पाहिजे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. अजून बदलापूरमध्ये ठिकठिकाणी कुठे पाणी तुंबलेलं आहे तुमच्याकडे माहिती असेल तर आपले बदलापूरच्या संपर्क क्रमांकाद्वारे तुम्ही आम्हाला नक्कीच सांगू शकता. आमचा संपर्क क्रमांक आहे 8766967401, 8766967401. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.